आयुष्य बरबाद झालं, आयुष्य बरबाद झालं. मला ह्या गायाचा बघू वाटलं, तुमच्यामुळे गाय बघायला आलो.
धाराशिवमधील भूममधलं बेलगाव शिवार. बाणगंगा नदीला आलेल्या पुरानं अवघ्या 25 मिनिटात होत्याचं नव्हतं केलं. पुरामध्ये विश्वनाथ यांची 25 वर्ष खपून अगदी पोटच्या लेकराप्रमाणे जपलेली जनावरं डोळ्यासमोर वाहून गेली. पुराच्या पाण्यात एक दोन नव्हे तर तब्बल 27 गायी वाहून गेल्या. सगळा गोठा उद्ध्वस्त झाला.
राहिलेच नाही ना काय शिल्लक, काय राहिले शिल्लक माझं? शिल्लक राहिलेलं नाही काय. आज एक रुपयाचा सुद्धा भरोसा नाही ना माझा येण्याचा कुटुंब जवळ. आज 10-12 माणसाचं कुटुंब आहे माझं, एक माणसाचं नाही, 10-12 माणसाचं कुटुंब आहे.
पुराचं पाणी ओसरल्यानंतर गोठ्यातलं दृश्य तर अंगावर येणारं होतं.
सलग 3 दिवस रडून रडून डोळ्यातलं पाणी आटलेलं आहे. माझ्यासोबत विश्वनाथ भाऊ आहेत. भूम तालुक्यातल्या बेलगाव शिवारामध्ये त्यांचं हे माझ्या मागचं शेड आहे, तिथं घर आहे. शनिवारी आणि रविवारी अतिवृष्टी झाली आणि या नदी काठावर असलं त्यांचं हे शेड आणि घर पूर्ण वाहून गेलं.
आज बी नाही राहायला इथं. समजा समजा 2 दिवस, 2 वर्ष झालं, 3 वर्ष झालं इथं म्हणा, 25 वर्ष झालं माझा प्रवास इथं आहे.
किती गाई वाहून गेल्या बरं?
गाया वाहून गेल्या 27.
बापरे,
टोटल गेला तुम्हाला सांगतो 41 जनावर वाहून गेले.
41?
41 जनावर वाहून गेले, लहान मोठं.
आणि हे लहान मोठे सगळे?
लहान मोठं 41 जनावर.
दुभती किती होती?
दुभती होती तुम्हाला सांगतो 22 होते.
शेळ्या?
शेळ्या 20 होत्या, कोंबड्या 100 ते 150 होत्या.
केवळ विश्वनाथच नव्हे तर बेलगाव शिवारातील अनेक शेतकरी कुटुंबाची स्वप्न पुराच्या पाण्यात वाहून गेली आहेत.
सगळे आजी माजी खासदार आमदार येऊन गेले, ते सरळ म्हणतात तुम्ही एवढा वेळ काय झोपले होतं का? तर अंधाराच्या टायमिंगला जर पाऊस आला, काल साने सावंत साहेब आले ते, तर ते असंच म्हणलं तुम्ही गाया मरताना काही होता का? मोज सगळी होती इथं, पण माणसाने जीव वाचवायचा का ती बघायचं.
समाधान दातखिळे यांनी 2.5 एकरात सिमला मिरचीचं पीक घेतलं. विक्रीसाठी म्हणून शेतातल्या घरात काढूनही ठेवलं. मात्र पुराच्या पाण्यात या भाजीपाल्याचा अक्षरशः चिखल झाला. आता यासाठी घेतलेलं 5 लाखांचं कर्ज कसं फेडायचं? सणासुदीच्या काळात कुटुंबाला काय खायला घालायचं हा प्रश्न ते विचारतायत.
तर साहेब झालं हे नुकसान तर झालेलंच आहे, त्याच्याबद्दल तर काय वाद नाही. पण आज अक्षरशः खायच्या घरातलं, राहायच्या घरातलं खायचे सुद्धा वांदे झालेले आहेत. पहिल्यापासून शून्यातून आता निर्माण करत आहे. सध्या चालू काडीपेटीपासून चालू करायचं.
दावण होतं ना, अडकली नाही काय नाही,
तुटलं दावण.
हीच परिस्थिती बेलगाव शिवारातल्या रुपाली ठोंबरेंची.
सगळं घेऊन गेलं. लेकरा बाळाचं गेलं, माझं गेलं, काय नाही राहिलं.
पै पै जोडून उभारलेलं चार भिंतीचं घर पडलं. घरातील सोनं नाणं, खाण्यापिण्याचं सामान, मुलांची पुस्तकं, अगदी सगळं काही पुराचं पाणी स्वतःबरोबर घेऊन गेलं.
माझं आता मला जे पाहिजे तेवढं तरी मला दिलं, खायला प्यायला पैसे पाणी दिलं तरी मला बास, दुसरं काय मला पाहिजे सांगा. माझी लेकरं शिकायच्यात, लेकरं आहे ते इकडं तिकडं, काय करावं सांगा बरं हा?
त्याच अपेक्षा, त्याच आशा शेतकऱ्याच्या आहेत आणि त्या सरकारपर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही इथपर्यंत पोहोचलोय. साम टीव्ही प्रत्येक बांधावर जात आहे. या सगळ्यांचं दुःख आहे ते तुमच्यावर पोहोचवण्याचा मी प्रयत्न करतोय. त्यामुळे या सगळ्यांची जी आशा अपेक्षा आहे की ओला दुष्काळ जाहीर करावा, तातडीची मदत पाहिजे, कारण हे सगळी संसार उघड्यावर पडली, ती उभं करण्यासाठी त्यांना तातडीच्या आधाराची गरज पाहिजे आणि ते मिळावी. मोहम्मद इरफानचा माधव सावरगावे, साम टीव्ही, बेलगाव, भूम.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.